नांदेड दक्षिणचे अपक्ष उमेदवार बंडखोर दिलीप कंदकुर्ते यांच्या दिशाभूल करणाऱ्या प्रचाराला बळी पडू नका. शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचे मतदारांना आवाहन. आपण पाहत आहात Neta Nagri news channel. Neta Nagari news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी नांदेड दक्षिण महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी तातडीची पत्रकार परिषद घेतली. भाजपाचे बंडखोर तथा नांदेड दक्षिणचे अपक्ष उमेदवार दिलीप कंदकुर्ते हे मतदारसंघात दिशाभूल करत आहेत. मी हिंदुत्ववादी आहे आणि भाजपाचे नेते माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व अनेक नेते माझ्या पाठीशी आहेत, तेव्हा मलाच निवडून द्या असे दिशाभूल करत आहेत. त्यांच्या अशा प्रचाराला बळी पडू नका. महायुतीने मला उमेदवारी दिली आहे, तेव्हा मी शिवसेना शिंदे गटाचा नांदेड दक्षिण मतदारसंघातील अधिकृत उमेदवार आहे, असे आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी स्पष्टीकरण दिले. या महत्त्वपूर्ण पत्रकार परिषदेत भाजपाचे प्रदेश सदस्य चैतन्य बापू देशमुख, नंदू कुलकर्णी यांनी अपक्ष उमेदवार तथा भाजपाचे बंडखोर दिलीप कंदकुर्ते यांचा भाजपाशी काही संबंध नाही. त्यांनी केलेल्या बंडखोरीमुळे पक्षाने त्यांना 6 वर्षासाठी निलंबित केल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. नांदेड दक्षिणमधील मतदारांनी शिवसेना उमेदवार आनंदराव बोंढारकर यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहनही केले. पहा सविस्तर वार्ता.
पदापासनं शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख पदापर्यंत मी काम केलेलं आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं कडवट हिंदुत्व
दक्षिणमध्ये कोण संभ्रम निर्माण करते जनतेमध्ये, काय आपला आरोप आहे?
आम्ही या ठिकाणी खांद्यावरती घेऊन काम करत आहोत. आणि काही लोक काही दिवसापूर्वी कुठल्या सेक्युलर पक्षामध्ये होते आणि आत्ता आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती लढत आहोत असं उहापोह करत आहेत. जरा त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की काही दिवसापूर्वी तुम्ही कुठं होतात, हा प्रश्न माझा आहे त्यांना. आम्ही कडवट शिवसैनिक आहोत, कट्टर हिंदुवादी आहोत, परंतु काही बंडखोर या ठिकाणी जनतेची आणि कार्यकर्त्याची दिशाभूल करत आहेत. माझी जनतेना आणि मतदार बंधू आणि भगिनींना नम्र आव्हान आहे, आपण कुठलंही संभ्रम या ठिकाणी ठेवू नये.
शिवसेना <clears throat> Bharatiya Janata party महायुतीचा उमेदवार म्हणून मी अधिकृत उमेदवार या ठिकाणी उभा आहे. आपण लोकसभेसाठी डॉक्टर संतोषरावजी हंबर्डे साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि शिवसेना म्हणून माझ्या पाठीशी म्हणजेच धनुष्यबाणाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, असं नम्र आवाहन या ठिकाणी मी करणार आहे. आज या ठिकाणी पत्रकार परिषद आम्ही बोलवली होती. महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मी अधिकृत महायुतीचा उमेदवार आहे. ज्या पद्धतीनं नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये बंडखोरीची कीड या ठिकाणी लागलेली आहे आणि मतदारांची आणि कार्यकर्त्यांची दिशाभूल या ठिकाणी काही लोक या ठिकाणी करत आहेत, त्यासाठी मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी कुठलाही या ठिकाणी संभ्रम ठेवू नये यासाठी हा पत्रकार परिषद आम्ही बोलवली होती. आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत आहोत. आम्ही
जरा थांबा म्हणा.